नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Home Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी या सणाविषयी अतिशय सुंदर असा निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. होळी हा एक लोकप्रिय भारतीय सण आहे. होळी हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये होळीला शिमगा असे म्हणतात. होळी सणाची सुरुवात holika दहनाने होते. असे मानले जाते की याच दिवशी भगवान विष्णू यांनी आपला भक्त प्रल्हाद याची राजा हिरण्यकश्यप व बहीण holika यांच्या कूटनीतीतून सुटका केली. त्यामुळे होळी सण सत्याचा असत्यावर आणि वाईटावर चांगलेपणाचा विजय म्हणून साजरी केली जाते. या दिवशी लोक परिसरातील वाळलेले गवत, काटक्या, गोवऱ्या इत्यादी गोळा करून मोठी होळी रचतात व संध्याकाळी पेटवून तिची पूजा करतात. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच होळी रे होळी पुरणाची पोळी अशा प्रकारे ओरडत प्रदक्षिणा घालतात. होळीच्या दुसऱ्या दिवसाला धुलिवंदन किंवा धुळवड असे म्हटले जाते. या दिवशी लोक खूप आनंदात असतात. लोक एकमेकांना रंग लावतात. लहान मुले पिचकारीतून रंग उडवतात. त्यामुळे होळीला रंगांचा सण असेही म्हणतात. होळी हा सण सर्वांना बंधुभाव, प्रेम व एकात्मतेचा अनोखा संदेश देणारा सण आहे. यासाठी सर्वांनी नैसर्गिक रंगांचा वापर करून सुरक्षित होळी साजरी केली तर होळी सणाचे पावित्र्य नक्की जपले जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.